अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांची चांगली इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की श्रावणातला दुसरा सोमवार जो की 4 ऑगस्टला आहे, तर त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता श्रावणातला जो आहे तो दुसरा सोमवार आहे, तो 4 ऑगस्टला आहे. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत किंवा अभिषेक कसा करायचा आहे. आता सोमवारी सकाळी तुमची नित्यकामे वगैरे आवरून झाल्यानंतर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून नित्यकामे वगैरे आवरून घ्यावीत. त्याच्यानंतर तुम्ही घरातील जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या उंबऱ्याची पूजा वगैरे करायची आहे. दारासमोर सडा आणि रांगोळी अशा गोष्टी करायच्या आहेत. ज्या खोलीमध्ये तुम्ही पूजा मांडणार आहात ती जी जागा आहे ती प्रथम तुम्हाला पवित्र करून घ्यायची आहे. म्हणजे काय, घर ते जी जागा आहे ती स्वच्छ पुसून वगैरे गोमूत्र वगैरे शिंपडून ती जागा तुम्हाला पवित्र करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण तेथे पूजा वगैरे मांडणार आहोत. त्यामुळे आता ही जी पूजा मांडताना तुम्हाला प्रथम संकल्प करायचा आहे. आता आपल्याला अभिषेकासाठी जे आहे ते अभिषेक देखील करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र जाप सतत चालू ठेवायचा आहे. तसेच आपल्याला पूजेसाठी लागणारं जे साहित्य आहे, जसे की आता बेल असू द्या, फुले असू द्या, पाने असू द्या, वस्त्रमाळ असू द्या किंवा मग दूध, दही, पंचामृत, पांढरी फुले, तीळ, अक्षदा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला जवळ घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर अभिषेकाला सुरुवात करायची आहे. आता अभिषेक करताना प्रथम जो आहे तो तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे शिवलिंगावरती. जसं की मी ते दाखवलं आहे, गळती घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गळती नसेल तर तुम्ही चमच्याने देखील अभिषेक करू शकता. आता याच्यामध्ये गळती जर असेल, तर माझ्याकडे गळती अवेलेबल आहे त्याच्यामुळे मी घेतलेली आहे. त्याच्याखाली पिंड तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये पिंड, शंकराची पिंड ठेवायची आहे, त्याच्यावरती गळती ठेवायची आहे, जेणेकरून ते जे गळतीतलं पाणी आहे ते बरोबर पिंडीवरती पडेल. तर अभिषेक करत असताना प्रथम आपल्याला जो आहे तो दुधाने अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला पिंडीची पूजा करायची आहे. आता जी पूजा आहे ती करताना प्रथम तुम्हाला भस्म लावायचा आहे. भस्म म्हणजे आपण ज्याला विभीत म्हणतो ते लावायचे आहे. त्याच्यानंतर शिवामूठ जी आहे ती तीळ आहे, तीळ व्हायचे आहेत. आता तीळ वाहताना तुम्हाला या पद्धतीने नाहीत व्हायचे, तर अशी जी आहे ती अशी शिवामुठीची तीळ जी आहेत ते आपल्याला व्हायची आहेत. त्याच्यानंतर फुले, बेलपत्र जे आहे ते उलटं बेलपत्र तुम्हाला व्हायचं आहे आणि अक्षदा वगैरे वाहून तुम्ही पिंडीची पूजा करू शकता. आता ही पूजा करत असताना तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे. मंत्रजाप करताना तुम्हाला शिवनामावली जी आहे ती 108 वेळा म्हणायची आहे. आता शिवनामावली जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन देखील सर्च करू शकता, किंवा तुम्ही जर 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्रजाप जरी करताय तरी चालेल. एक बेलपत्र वाहू शकता, अवेलेबल असेल तर 11 वाहू शकता किंवा 108 देखील बेलपत्र तुम्ही याच्यामध्ये वाहू शकता.
तीळ वाहताना प्रथम तुम्हाला जे आहे ते तीळ ५ बोटामध्ये न घेता तुम्हाला तळहातावरती घ्यायचे आहे. तळहातावरती घेऊन मग त्याची मूठ बनवून मगच तुम्हाला ते शिवपिंडीवरती व्हायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सेवा कोणकोणत्या करायच्या ते सांगते. आता शिवलीला अमृत जे आहे ते तुम्ही शिवलीला अमृतातलं शिवलीला अमृताचं तुम्ही पारायण करू शकता किंवा जर तुम्हाला पारायण करायला पॉसिबल नसेल तर मग तुम्ही शिवलीला अमृतातला 11वा जो अध्याय आहे तो देखील याच्यामध्ये पठण करू शकता. आता शिवमहात्म्य जे आहे ते देखील तुम्ही ह्याच्यामध्ये वाचू शकता, कारण त्याचे जे शिवमहात्म्य जे आहे ते अत्यंत प्रभावी आहे, त्याच्यामुळे शिवमहात्म्य तुम्ही वाचू शकता. तसंच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जो आहे तो मंत्रजाप देखील याच्यामध्ये करू शकता. बऱ्याच लोकांना माहिती असेल किंवा नसेल, शिवलिंगावरती तीळ का वाहिले जातात? आता शिवलिंगावरती तीळ वाहण्याचं कारण की तीळ जे आहे ते शांततेचं प्रतीक आहे. परत तीळ जे आहे ते सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तीळ जर आपण शिवलिंगाच्या पिंडीवरती वाहतोय तर ह्याच्यामुळे आपल्या ज्या पापांचा वगैरे नाश आहे तो होत असतो. त्याच्यामुळे आपण जे हे तीळ आहेत ते शिवलिंगावरती वाहत असतो. तीळ जे आहेत ते शुद्धतेचे देखील प्रतीक आहे. तर अशी ही आपल्याला श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारची पूजा करायची आहे. शिवनामावली तुम्ही 108 वेळा वाचू शकता ह्याच्यामध्ये. तर अशी आपल्याला श्रावणातली पूजा करायची आहे दुसऱ्या सोमवारची. तर तुम्हाला जर शंकराच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी पॉसिबल नसेल तर ही सेवा तुम्ही घरी देखील करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.